हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. कस काय दिसतोय चष्मा? तर चष्मा बघून भावा बहिणींना म्हणसाल की काय डोळ्याचं ऑपरेशन फिपरेशन झालं काय? तर काय ते ऑपरेशन फिपरेशन झालेलं नाही. ह्यो चष्मा फॅशनचा आहे, फॅशनचा. हा मला एक ताई भेटाय आलत्या माग तवा दिला होता, पण मी ह्याचा वापर जास्त भावा बहिणीनं करत नाही ना. ती कसं आहे आता माझं कसं आहे तुम्हाला सांगते मी, माझं स्वतःच वैयक्तिक, माझं मनावली भिरकी असती व. माझ्या मनाला आलं ना तर मी रीलचं व्हिडिओ बनवत बसते, मला नक नाही वाटलं ना तर मी बनवत पण नाही. पण तुम्हाला सांगते आज म्हणजे मी मूडमध्ये व्हिडिओ बनवल्या तया मनाची भिरकी, त्याला म्हणतात मनाची भिरकी. तर आज हो का त्या ताईनं मला कवा आपल्या मला भेटायला आलत्या, लैंदी झालं तेव्हा त्यांनी आल्या तेव्हा ह्यो चष्मा दिला होता. आता ही मुंबईला, पुण्याला, दिल्लीला ज्या म्हणजे सिटी टाईप सिटीच्या ठिकाणी ज्या बहिणी राहत्यात त्या लाव लावत असतील, रोज लावत असतात. आता इकडं आपल्या इकडं जर ह्यो चष्मा जर लावला, खरं सांगते या तुम्हाला, जर आपल्या इकडं जर ह्यो चष्मा लावून जर असं बाहेर हिंडलं, आता तुमची पूनमताई राहते कुठं गावाच्या ठिकाणी, आणि जर मी ह्यो चष्मा जर लावून हिंडली हित हितली परिस्थिती सांगते जर ह्यो चष्मा लावून मी हिंडली तर मला काय म्हणतेली माहितीये का? डोळ्याचं ऑपरेशन झालंय वय, कधी झालं, कुठल्या दवाखान्यात केलं, किती पैसे घेतलं, किती खर्च आला, संग कोण होत, अशी म्हणतेली. मग आता तुम्ही सांगा, ही बाहेर तर काय मी लावून फिरू शकत नाही, बरोबर का नाही? कारण की हो का आता हे चष्मा लावल्यावर भलं मोठं ती चष्म्याची जरा आता कसं आहे, आता आपल्याला बी एवढी फॅशन समजत नाही भावा बहिणींना बरं का, फॅशन म्हणजे काय असते ती आता आपल्याला बी समजत नाही फॅशन म्हणजे काय असते ती, खरं सांगायचं झालं तर. आणि आपण पडली गावाकडली माणसं, बरोबर का नाही? आता गावाकडली माणसं असल्यामुळं आपण काय असलं चष्मा फिस्मा लावत नाही जास्त करून, पण कधी कधी आता सोशल मीडियावर आल्यापासनं व्हिडिओ बनवायचं काम तुमची पूनमताई करते तेव्हापासनं थोडंसं नॉलेज आलंय, शायनिंग राहायचा, शायनिंग मध्ये राहायचं, म्हणून मी चष्मा लावून आज व्हिडिओ काढलाय. तर कसा वाटला? त्या ताईनं दिलेल्या काय म्हणतात, त्या ताईनं दिलेल्या चष्म्याचा तरी कुठंतरी फायदा नको होय भावा बहिणीनं.
हा तर हो का आज तुमचं दाजी असतं तर अजून भारी वाटलं असतं बरं का. दाजी असतं तर अजून बी भारी वाटलं असतं. तर दाजी बरं नाचायला येळेव काढायला चष्मा लावून. तर जाऊ द्या, काढून ठेवती, मलाच अंधार अंधार दिसायला लागला. मी काय बाहेर पण अशी जात नाही कुठं जास्त फिरायला, त्याच्यामुळं मी काय असं चष्मा फिस्मा लावत नाही. जरी बाहेर जरी निघायचं म्हणलं तरी लावत नाही. आणि विषय म्हणजे आमच्या इकडं आता ज्यांना कळती फॅशन ती म्हणते बाया बाया बाय बाय लय फॅशन करायला लागली अशी म्हणतेली, पण काय काय म्हणते डोळ्याचं ऑपरेशन झालंय म्हणून लावला, त्याच्यामुळं <laughs> नाही लावल्याला बरा भावा बहिणीनं. तर आज मी व्हिडिओ काढलं मस्तपैकी, असं व्हिडिओ काढलं बरं का, बरंच व्हिडिओ काढलं, शॉर्ट व्हिडिओ. आणि कधी मध्ये होतं म्हणजे कधी मध्ये मला मूड मध्ये बनवते मी व्हिडिओ, पण असं माझी कधी असं सारखं नाही, रोज नाही बरं का मी बनवत अशी मूडमध्ये व्हिडिओ, पण कधी मध्ये बनवते. तर आज मी चांगला टाइमपास केला शॉर्ट व्हिडिओ बनवून, <laughs> गाण्याचं व्हिडिओ चांगला मुरडून आरडून बनवला ते व्हिडिओ. तर आता इकडे यूट्यूबला तर काय मी यूट्यूबवर म्हणजे दोन चारच व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला असतील. इंस्टाग्रामला मी आणि आपल्या फेसबुक फेसबुक I D भावा बहिणींना सर्च करा poonam Tupe म्हणून. पण फेसबुकवर लय बावळाट लोक आहेत बाई भावा बहिणींनो, काय काय काय. आता मला फेसबुकची एवढी काय माहिती नव्हती आणि फेसबुकवर मी म्हणजे असं नुकतंच आता मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. पण फेसबुकवर अशी म्हणजे आता ती कसं आहे इकडं म्हणजे कसं यूट्यूबवर आपल्या बायका म्हणजे बहिणी बघते ते व्हिडिओ, आणि फेसबुकवर म्हणजे तिकडं माणसं बघते ती काय नाही व्हिडिओ, असं वाटतंय मला भाऊ बहिणीनं. का माहितीये का, लय थर्ड क्लास लेवलच्या कमेंट टाकते त्यावर. बाया बाया बाई, मी तर म्हणलं काय ही इतकं घाण, म्हणजे इतक्या खालच्या पातळीला जाऊन अशी कमेंट करते ती ना तिथं फेसबुकला, खरंच लय थर्ड क्लास लेवलच्या कमेंट टाकते ती. आणि असं मला काय म्हणायचंय, कुणी का असं ना बरं का, एवढ्या खालच्या पातळीवर वलडून कमेंट करून काय भेटत असेल बरं त्या लोकांना भाऊ बहिणींना, काय भेटत असेल ते भेटू बाय. पण आता कसं आहे आपलं हा व्हिडिओ बनवायचं काम, त्याच्यामुळं असल्या लोकांवर आपण दुर्लक्ष केलेलं कधी पण चांगलं, बरोबर का नाही. त्याच्यामुळं मी काय एवढं लक्ष देत नाही, ज्याची त्याची लायकी दाखवायची ती दाखवतील कमेंटमध्ये. घाणेरडी लोक काय जी आणि बावळाट लोक, त्यांची लायकी आपण किती जरी बोललं आणि काय केलं तरी ती त्यांची लायकी काय दाखवल्याशिवाय राहणार नाही, तर बरोबर का नाही भाऊ बहिणीने.
त्याच्यामुळं मी काय हो का फेसबुक मी नवीन भावा बहिणीनं चालू केलेलं आहे फेसबुकचं. म्हणजे आता फेसबुकवर माझं बरं का चांगलं झाल्यात बरं का, सतरा अठरा हजार फॉलो म्हणजे ही झालं फॉलोअर्स झालं भाऊ बहिणीनं मी चालू केलं ते. आता इंस्टाग्रामची तर माझी दीड लाखाची I D तर कुणी हॅक केली ती तर गेलीच, मी नवीन उभा केली, नवीन I D पण माझी व्हायरल झाली चांगल्या चांगलं म्हणजे इंस्टाग्रामवर पण चांगला म्हणजे ही व्हिडिओ व्हायरल झालं माझं. आणि फेसबुकला पण चांगलं म्हणजे ही आहे तर काय काय व्हिडिओ चांगलं लांब लांब गेलेलं आहे इथं बरं का. आणि फेसबुकची काय मला एवढी माहिती नाही, पण मी तरी पण चालू केलेलं आहे फेसबुक. poonam Tupe म्हणून सर्च करा जर कुणाला बघायची असेल तर. तर तिथं तिथं पण तुमच्या पूनम ताईचं व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील फेसबुकला. आता काय काय मेंटल लोक आहेत ना, काय बी कमेंट करणारे, त्यांना काय जास्त काय आपण उत्तर देत बसणार नाही. आपल्याला जीवनात आपलं स्वतःचं स्टेटस बनवायचं भावा बहिणींना, असल्या लोकांच्या नादाला लागून आपलं थांबवायचं नाही आयुष्य. प्रत्येकाचं जीवन आहे आपापल्या पद्धतीनं आनंदाने सुखाने जगणारच, म्हणजे जगणार आहे. तर आजकाल माणसाचा भरोसा नाही. राहिली गोष्ट तर मात्र आता ह्याच्यात म्हणजे कसं आहे माहिती आहे का, यूट्यूबवर काय काय बायका काही बी म्हणजे लय ज्ञानगुण सांगतात, म्हातारी झाली, वय झालं, जावाय काय म्हणत्याल, येवाय काय म्हणत्याल, अमकं काय म्हणाल, तमकं काय म्हणाल, फलानं काय म्हणाल, बिस्तानं काय म्हणाल, अशी म्हणून कमेंट करते ते काय काय आपल्या ह्याला बी यूट्यूबला बी बायका. पण त्या मला वाटतं त्या बहिणींनी जगायचं सोडलंय काय ना, ज्या मला म्हणजे ज्या बा अशा कमेंट करतात ना त्या बायांनी जगायचं सोडलंय काय ना, त्यांनी जावा इवाय इन इवाय ह्यांच्या ही यायच्यात म्हणून त्यांनी त्यांचं आयुष्य जगण्याचं सोडून दिलंय असं मला वाटतंय. त्याच्यामुळं त्यांना पण आपण काही जास्त बोलणार नाही भावा बहिणींनो. आणि आज तुमच्या पूनमताईच्या मेकअपची तारीफ केल्याबद्दल शुक्रिया शुक्रिया, धन्यवाद. <laughs> आता मी परत ह्याच इंस्टाग्रामचा व्हिडिओ बनवायचं होतं ना मला, त्याच्यामुळं मी परत लाली लावली या ती दुसरी वॉटर वॉटर प्रूफ म्हणतात का काय ती. आता मी एवढं मेकअप करून कधी मी भावा बहिणीनं व्हिडिओ बनवलंच नाही तर, पण आता मी असं मेकअप करून व्हिडिओ बनवते, नाही तर ह्याच्या आधी मी असं कधी म्हणजे आपल्या जुन्या बंगल्यात ही होती ना तेव्हा मी असं म्हणजे कधी असं लाल्या लिस्टेप्या एवढं लावून काय व्हिडिओ बनवलेलं नाही तर.
असं साधं सिंपलच पहिल्यापासून माझं राहणीमान आहे. आणि विषय म्हणजे माझा नवऱ्याची परिस्थिती बी नाजूक असल्यामुळं मी काय असल्या मेकअपवर ह्याच्यावर काय पैसे खर्च कधी कर केलं नाही तर करत बी नाही शक्यतो, खरं सांगायची परिस्थिती. पण आता उगा पुरी आहे तर म्हणून मी ही असल्याला आल्या लिस्टे बी आणा, ती बी ऑनलाईन मागवल्या, त्या अशा इथून नाही तर आणल्या पुरींसाठी त्यांच्या कार्यक्रमाला. आता पुरी तरी काय रोज लावणार आहेत का, लावत नाही त्या पुरी बी, म्हणजे जास्त मेकअपमध्ये इंटरेस्ट ठेवत नाही त्या. पण त्यांच्या शाळेत जर समजा काय कार्यक्रम असलं गॅदरिंग ती म्हणजे ह्या वस्तूंची गरज पडती, त्याच्यामुळं मी आणलेलं इथं. आणि कधी मध्ये मी पण मेकअप करत असते, आपले बी हवस होईल म्हणून, बरोबर का नाही? तर चला भाऊ बहिणींनो, कसा वाटला मेकअप नक्की सांगा. आणि इंस्टाग्रामला आणि आपल्या फेसबुकला भेट द्या. फेसबुकचं नवीन ओपन केलेलं आहे I D तुमच्या पूनमताईने, पण ही झाली आता मोनोटाईज झाली, आता त्याच्यावरनं पण मी पैसा कमावणार. हा भावा बहिणींनो, त्याच्यावरनं पण पैसे कमावणार आता फेसबुकवरून पण. चार पैसा आपला तेवढाच घरी बसल्या परपंचाला हातभार, नवऱ्याला नवऱ्याचा त्रास कमी. आता नवरा जर एकटा काम करणार म्हणलं तर बायकोला आपलं नवऱ्याला त्रास होईल. मग प्रत्येक बायकांनी आपल्या नवऱ्याचा थोडाफार विचार केला पाहिजे, नाही की नवऱ्याचा पगार आलेला मेकअपवर उडवत बस बसलं तर कसं होईल, नाही परवडत आपल्याला ती. तर नवऱ्याचा विचार केला पाहिजे प्रत्येक बायकांनी. संसार हे दोघाच आहे आणि आपल्या संसाराला जर हातभार होत असेल तर तिथं माणसाने काम करायला काही हरकत नाही असं मला वाटतं. काय लोक नीच पातळीचे आपले काय त्यांना बोलायचं ते बोलू द्या, तसल्या लोकांकडे मी सध्या तर ओम इग्नोराय नमः ह्या मंत्राचा जाप चालू केला असं समजा. हा लई डोक्यावरनं चाललं तर त्यांना कधी कधी उत्तरं पण देत असते मी त्याच लेवल मधून, कारण की पुढच्याला जर धडा शिकवायचा म्हणलं ना तर त्याचाच धडा त्याला वाचून दाखवावा लागतो आणि त्यातलंच प्रश्न आणि त्यातलीच उत्तरं पण उभी करावा लागतात, बरोबर ना भाऊ बहिणींनो? तर कधी कधी तुमची पूनमताई लय ओव्हरमध्ये लय ओव्हर व्हायला लागलं ना तर दाखवत असते, लेवल तर दाखवावंच लागती, बरोबर का नाही? लय ओव्हर व्हायला लागलं तर ओव्हर त्यांची दाखवावं लागती, जागा कुठं आहे ती, त्यांची बसायची जागा कुठं आहे ती दाखवून द्यावा लागती. त्याच्यामुळं कधी कधी ऍक्शन पण घ्यावा लागती. तर कधी आमच्या ज्यावेळेस तुमची पूनमताई ऍक्शन घेईल ना त्यावेळेस आमच्या बहिणींनी कधी नाराज व्हायचं नाही, उलट तुमच्या पूनमताईला प्रोत्साहन द्यायचं, त्यांना जागा दाखवाय त्यांची, बरोबर ना? हा तर चला आपल्या फेसबुकच्या आय डीला आणि इंस्टाग्रामला भाऊ बहिणींना भेट द्या.
फेसबुकच्या आयडीला नवीन आहे poonam Tupe search केलं ना फेसबुकला येणार, कुठं बी poonam Tupe search केलं तरी येणार, कारण की तुमची पूनम ताई ऑलरेडी poonam Tupe नावानेच ओळखल्या जाती. माझं नाव एक दुसरं आहे, ती नाही तुम्हाला माहिती, ती नाही प्रसिद्ध, ती फक्त माझं ऑनलाईनच नाव आहे. माझं नाव आहे पौर्णिमा. मला लाड लाड पूनम म्हणतात, पुनवचा चंद्र. आता पुनवचा चंद्र नसन मी, पण पूनम पूनम माझं असं टोपण नाव, लाड लाडचं नाव पूनम आहे आणि माझं नाव पौर्णिमा आहे. पौर्णिमा संजय तुपे. कसं वाटतंय? भारी आहे ना? पौर्णिमा संजय तुपे. ऑनलाईनला सगळीकडे माझं पौर्णिमाचं नाव आहे. कवचित लोकांनाच माहीत मा आहे माझं नाव पौर्णिमा, कवचित लोकांनाच माहिती आहे, बाकीचं कोणालाही माहीत नाही. तर पौर्णिमा नाव कसं वाटतंय नक्की सांगा भावा बहिणींनो. आणि माझं नाव रुस नाव ती पण सांगते तुम्हाला. माझं नाव रुस नाव गंधारी आहे, गंधारी. ऑनलाईन नाव पौर्णिमा आणि टोपण नाव पूनम, अशी माझी नाव आहेत. तर कशी वाटले तुम्हाला? कोणतं नाव आवडलं? पूनम, पौर्णिमा का गंधारी? कोणतं नाव आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. तुम्हाला कोणतं नाव आवडतंय? हा.